ठाकर समाजातील फायनल सम्राट बैलगाडा मालक कांताराम शिंदे. कनेरसर केंदूरच्या सीमेवर पाचवड वस्ती आर आर कॉलनीतील कांताराम शिंदे या ठाकर समाजातील प्रगतिशील शेतकऱ्याचा बैलगाडा प्रसिद्ध असून अनेक गावातील बैलगाडा शर्यतीत प्रथम क्रमांक व फायनलचा मानकरी ठरला आहे. अशा नामांकित आपल्या पराक्रमी बैलांवर मुलांप्रमाणे माया करून जीव लावणाऱ्या ठाकर समाजातील या कुटुंबाची माहिती मिळाली म्हणून सर्व बैलगाडा मालक, शौकीन, यात्रा कमिट्या यांच्याशी कित्येक वर्ष ऋणानुबंध असल्याने कांताराम शिंदेच्या कुटुंबाचं कौतुक करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापिका सुरेखाताई निघोट आणि भारतीय विद्यार्थी सेना माननीय तालुका प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट यांनी त्यांच्या बैलांच्या दावणीस भेट दिली. लहान मुलं मुली सुद्धा बैल सोडून कसे फिरवून आणतात, बैलांना त्यांचा किती लळा लागलाय, एक शेतकरी कुटुंब परिवारातील सदस्याप्रमाणे त्यांची कशी काळजी घेतात, जणू हे शर्यत जिंकणारे बैल त्यांचा जीव की प्राण. हे पाहून ऐकून त्यांचे कौतुक करून इतरांनाही अशीच प्रेरणा देत राहा असं सांगून घरी बोलावून सन्मानाची वागणूक दिली म्हणून सुरेखाताई निघोट यांनी आभार मानले. यांचे पाच भावांचे कुटुंब असून कांताराम शिंदे यांचे पत्र्या उर्फ देवा आणि राजा, तर शांताराम शिंदे यांचे लक्षा व बंट्या, अरुण शिंदे यांच्याकडील एक असे प्रथम क्रमांकात पडणारे बैल असून माननीय सभापती नवनाथ होले, संदीप शेठ सांडभोर, दीपक गोरे, कैलास गाडगे यांच्याबरोबर पाईप, खेडकेसरी, कनेरसर, करंजविहारे, वडगाव, काशिमबेग, जवळके अशा नामवंत बैलगाडा शर्यतीत फायनल जिंकणारा बैलगाडा म्हणून संपूर्ण पुणे जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. विशेष म्हणजे त्यांच्या दहावी बारावी शिकणाऱ्या ऐश्वर्या आणि करीना या मुली घाटात बैलगाडा झुंपण्याचं काम करतात. तोही बैलगाडा शौकीनांत कौतुकाचा विषय ठरत आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे तेज तुफान न्यूजचे संपादक अयुब शेख यांनी.
अकरा सेकंद आणि पंच्याहत्तर मिली पॉईंट. अकरा सेकंद पंच्याहत्तर milli point.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.